बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ठाकरे गट आणि काँग्रेस फुटणार असून येत्या तीन महिन्यात अनेक आमदार आणि महत्वाचे नेते शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत अशी मोठी माहिती उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे नमस्कार आज मला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासून आनंद आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओ हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल त्याला आज सुरुवात झालेली आहे जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो आहे आणि हेच सांगत असताना अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गणा केल्या के होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतो आहे ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत यू बी टीच्या चार आमदारांनी काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि यूबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे ह्याचा रेकॉर्ड देखील आहे जवळजवळ दहा माजी आमदार यूबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या संपर्कात आहेत अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष अनेक माजी खासदार माझी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झाला आहे त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व स्वीकारण्याचा सा निर्णय घेतला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा यूट्यूब चॅनल